पडदा सरळ करा.
तुझी यादी होते की नाही होत आहे?
पाठवली. पाठवली ना.
लिस्ट मोठी आहे.
नाही, इतकी मोठी नाही.
तब्येत बरी आहे?
येस.
आयला गोरी दिसते.
लाईटचा इफेक्ट इकडे.
म्हणजे तू काळीच आहेस.
हो.
कसं वाटतंय मग मुंबईत?
जा ना, जाताय ना.
गावच्या घराची आठवण येते? मस्त सकाळ आपली शांतवाली हवा, आ एक नंबर ना.
झोपायला.
शांत बसून चहाची मजा घ्यायची.
आज आता किती वारा असेल घरात, कचरा पडेल इतका.
सप्त्याचे दिवस, तयारी करा, धावा धावा मांडवात धावा. झाले.
Packing packing.
Next time जोरदार सप्ताह.
Yes.
बबी काय म्हणतोय?
बबी मस्त आहे, छान झोप घेतो, खातो पितो व्यवस्थित, छान आहे एकंदरीत सगळं.
ओके, चलो, Swami Samarth.
यो. Have a nice day.
तुला पण आराम कर. ओके, नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सकाळ आमची तशी भरपूर लवकर झाली आणि आज महिन्याचा पहिला गुरुवार आहे, फेब्रुवारी महिन्याचा. सो आज आमच्या कोपरीवाल्या मठामध्ये खूप मोठं असं गर्दी असते, भरपूर भाविक येतात, महाप्रसाद असतो, भजनं असतात. सो माझं आज आमचं ॲक्च्युली सोहेर संपलं, 11 दिवसाचं सोहेर असतं. सो आज पाणी मिळेल आपल्याला. कोपिनेश्वर मंदिरात जायचं आहे पाणी घ्यायला. आमच्या गावच्या भटजीनं सांगितलं की आमच्या वाडीत जाऊन तुम्ही पाणी द्या प्लीज, तर ते म्हणाले जातोय. सो आमच्या रासम कुटुंबियांचं जे काही सोहेर होतं ते आज समाप्त झालं. सो उद्या 12वा दिवस, बाळाला पाळण्यात घालायची वेळ जवळ आली. शास्त्रानुसार आपल्याला पाळण्यात घालणं मस्त आहे. आणि श्वेताचे जितके कितके नातेवाईक आहेत जे आमच्या गावापर्यंत पोचू शकत नाही त्यांच्यासाठी आणि बाळाच्या शास्त्रानुसार ते आपलं 12व्या दिवशी घालणं गरजेचं असतं, म्हणून आपण घरच्या घरी छोटासा बारसा करतोय उद्या आणि मोठा बारसा आपण करणार आहे गावी. त्यावेळी आपण आपले सगळे नातलग आहे, जी आपली भावकी आहे किंवा आमचो जो काही समाज आहे त्या समाजाक आम्ही आमच्या गावी आमंत्रण देणार आहोत. तो उद्याच्या कार्यक्रमाला आपल्याकडची जास्त माणसं अशी बोलवली नाहीत, थोडीच घरचीच माणसं जितकी गरजेची लागतात तितकीच बोलवलीत. बाकी सगळ्यांका मी अक्षय तृतीयाला आपण जो मोठा बारसा करणार त्यावेळी आमंत्रण देणार आहे. सो असं विचार करू नका की आमका बोलवलं नाही किंवा आमका सांगल्यान नाही. सो व्हिडिओमार्फत I hope मी तुम्हाला हे सगळं क्लिअर केलं आहे. आणि आपल्या बाळाला आपण म्हणजे मी आणि श्वेता आम्ही दोघं मिळून पहिला वहिलं सोनं करणार आहोत. सो श्वेता म्हणते की आपण बाळाला चेन करूया, कारण आमच्या उषा आत्याने त्याला छोटीशी अंगठी केलेली वामनमधून. सो मी विचार केला की आपण पण बाळाला चेनच करूया. मी आई पप्पांना सोबत घेऊन चाललो आहे. उद्याच्या कार्यक्रमाचं जे काही सामान असेल ते आम्ही तिघं आता शॉपिंग करणार आहोत. त्यात गुरुवार आहे, उपवास आहे, त्यामुळे बघतोय आता सासूबाईंका सांगलेलं खिचडी करा, पण ती उशिरा झाली आहे, मग ती दुपारनंतर खायला मिळेल. मग आता बाहेर जाऊन एखादा ज्यूस वगैरे पितो, म्हणजे दिवसाची सुरुवात तरी करतो, अगदीच रिकाम्या पोटाने फिरायला नको.
कुटीरोद्योग मधून पियुष प्या,
पियुष. ओके, सगळ्यात आधी घरात जाऊ गया. पाल्याची भाजी घेतलेली घरच्यासाठी, ती देतो, आई पप्पांना घेतो आणि मग आजच्या दिवसाला सुरुवात करतो. बोला गणपती बाप्पा पप्पा माझे आहेत, पप्पा माझे आहेत. जा काय जा, माझे आहेत ते.
हे बघ, मला न्यायचं.
तुझे पप्पा कुठे आहेत?
पप्पा कुठे गेले?
ते माझे पप्पा आहेत, सोड त्यांना, माझे आहेत ते. जा, आम्ही चाललो. फोन लाव, फोन लाव किकीला.
किकेला फोन लाव बाबू, किकेला फोन लाव.
किकीला फोन लाव, आवाज दे किकीला. हॅलो किकी, किकी बोल.
किके बोल, किके बोल, किके बोल. काय करते विचार?
दादू कुठे? दादू,
दादू, व दादू, दादा
दादा. माऊ.
सर्दी आहे.
परीचं तोंड कसं आहे? परीचं तोंड कसं आहे?
दादा
परीचं तोंड कसं आहे सांग.
तोंड बाबू कसे तुझे? जा काकांना दम नाही द्यायचा.
जा घरी जा, चल.
किकेला नाव सांग, किकेला नाव सांगू. फोन कर किकेला.
<laughs>
काका दम देतात.
तेवढंच किकी झाला, ठेवला फोन किकीने.
सांग.
तर आता आई पप्पा आणि मी निघालोय मार्केटला जायला. सगळ्यात आधी देवाचं काम बघूया. कोपिनेश्वर मंदिरात ना पाणी घ्यायचं आहे भटजींकडून, सुयेराचं पाणी.
सुयेराचं पाणी
आणि मग त्यानंतर बारीक सारीक शॉपिंग आहे ती करूया. आणि मग ते पाणी सगळ्यात आधी श्वेताला जाऊन देऊया.
आणि गावचं पाणी द्यायला आमचे स्वतः ब्राह्मण गेले गावचे भट.
भटजी, हा भटजी बुवा गेले वाडीत. तर मार्केटमध्ये आत्ताच पोचलोय. इथून कोपिनेश्वर मंदिर हार्डली चालत 20-25 सेकंड. देवळात गेल्यावर पाणी घेणार, पाणी घेऊन बाहेर पडणार. बघतो आई बाप्पा काय खातायत का, तर ते खाणार असतील तर त्यांना नाश्ता पाणी बघतो आणि त्यानंतर मेन कामासाठी बाहेर पडलोय ते काम करूया. तर हे आहे कोपिनेश्वर मंदिर.
तुम्ही ठेवा, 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 आमच्याकडनं ठेवा.
आओ गुरुजी, किती टायमानंतर असं आई पप्पांसोबत मार्केट फिरतोय. लहानपणी गावात जाऊचं झाला काय आम्ही रडायचो होतो नवले कपडे होय म्हणून, आणि मग आई पप्पा आम्हाला कपडे घ्यायला यायचे आणि मग खूप छान शॉपिंग व्हायची थोडी थोडी. दादा नेहमी दुकानाच्या बाहेर रडत उभा असायचा, कारण ते का नेहमी मागातला काहीतरी वय असायचा. तेव्हा कार्गो पॅन्ट आलेल्या, आठवते तुला? सो असंच छोट्या छोट्या आठवणी असतात ज्या नेहमी कायम लक्षात राहतात. आता मार्केटमध्ये आल्यावर एक मॅन्डेटरी सीन असतो, मामलेदारची मिसळ. हल्ली थोडीशी चव बिघडली आहे मामलेदाराच्या मिसळची, पहिल्यासारखी नाही मिळत, पण ठीक आहे, ते आता शास्त्र झालंय. मार्केट आलं की प्लस मामलेदार मिसळ. तेवढी जरा आता ह्या दोघांना नाश्ता बिष्टा देतो. आपण तर काय उपवास आहे, गुरुवार आहे, सो मी साबुदाण्याची खिचडी वगैरे दुपारीच खाईन. सकाळी फक्त चहा घेतलेला आहे.
तर आपल्या Goshta Kokanatli परिवारातले सदस्य भेटलेत मामलेदार मिसळमध्ये, आई बाप्पांशी गप्पा मारतात.
ही एक आहे, ही 5 ग्रॅमपर्यंत आहे, म्हणजे 5 ग्रॅमच्या थोडंफार जवळ आहे त्याच्यामध्ये.
या सगळ्या किती ग्रामच्या आहेत?
5 ग्रॅमपर्यंत आहे त्याच्यामध्ये.
ओके.
बघा हे
हे बघा, ही 4 ग्रॅम 840 आहे.
ओके.
याच्यानंतर ही आहे 4 ग्रॅम 990, म्हणजे 5 ग्रॅम आहे.
5 ग्रॅम.
हां, ही पण तुम्हाला 4 ग्रॅम 910, 5 ग्रॅमपर्यंत जाईल याच्यामध्ये.
990. ऑलमोस्ट सेम आहेत डिझाईन तशा.
5 ग्रामचे म्हणजे हलके आहे ते जरा, हलके आहे.
डिझाईन सेम आहे. हां, हलके म्हणजे त्या 5 ग्रॅममध्ये तर वजन जातो होईल तुम्हाला.
आता 5 ग्रॅमला आई वजन कुठली फायनल गेली ही ना?
हां, 4 ग्रॅम 800ची मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामध्ये झाली ती.
हा,
बाकी तुम्ही जर म्हणत असाल ना 4 ग्रॅम 900ची, ती साधारणतः 48,000पर्यंत जाईल तुम्हाला.
ही बघ, ही जाड आहे.
ही ना 900ची, 4 900, 4 ग्रॅम 900.
4 थोडंसं फरक आहे, बाकी काय नाही त्याच्यामध्ये.
हां,
ही 4900.
हे जे आहे हां,
हीच फायनल करते ना आता.
ही तुम्ही सांगितले ना सर 4 ग्रॅम 840ची.
आता वाढून किती झाले ते?
हे 47,900 म्हणजे 48 झाले.
हा, मग तीच करूया ना. लॉकेट मला या चेन मध्ये घालून बघायला मिळेल कसं दिसतंय.
हां, दाखवतो ना.
डिझाईन कुठची पसंत केली?
ही पसंत गेली ना आपण. आपण 47ने काउंट केले, राईट?
47,900.
हां आई, आता
हां, दाखवू याच्यामध्ये घालून.
हा, नकोच आता चालू.
तू त्यांना चालू नकोस. काही करायची आहे काय ते एकदाच सांगा आई, 10-10 वेळा.
नको, बस ती बरी आहे.
हं?
हीच बरोबर आहे.
याची किंमत जास्त आहे का कमी?
किमतीवर नको जाऊ ग.
हिची जास्त आहे, हिची कमी आहे.
1000 रुपयाचा फक्त फरक आहे, बाकी काय नाही त्याच्यामध्ये.
हां.
आहे ते सर सारखेच आहेत त्याच्यामध्ये.
ही रुंद आहे जरा, ही माझी रुंद आहे. आणि
सगळे डिझाईन सारखेच आहेत मॅडम त्याच्यामध्ये.
नाही हो, थोडी आखूड आहे ही बघा.
हो.
लावून बघ नंतर, थांब जरा.
हां, तुम्हाला मी पाहिजे तर लावून दाखवतो त्याच्यामध्ये.
बस तू बस जरा, दमली अशी.
हे बघा.
आई बघ, छान दिसतं ना?
चांगलं दिसतं. हो, ते पण बघा, आरशामध्ये पण तुम्हाला लांबून पण
फायनल.
छान छान दिसतं.
दिसेल
शेटने कॉफी मागवली. Thank you यार. ओके, तर बाबासाठी चेन घेतली आणि स्वामींवर तुम्हाला माहिती आहे आपला किती विश्वास आहे. सो स्वामींचं एक छोटंसं लॉकेट पण बनवून घेतलं चेनीत घालायला. मला लहानापासून खूप इच्छा असायची की मी एक पान बनवू स्वामींचं, चेनीत घालू, पण आता ती इच्छा मी झिलाची पूर्ण करतोय आणि आई पप्पा पण सोबत आहेत. इन फ्युचर आमची आई मंगळसूत्र कुठला करणार आहे ते डिसाईड करून ठेवते. आता तुम्ही सगळ्यांनी पटापट आम्हाला मसाल्याची ऑर्डर दिलात ना की बाकी सगळं आपोआप होईल. कष्ट करता लाव, त्याचं फळ पण गावतं.
बरं आहेस ना?
मोठी वस्तू आहे. किती ग्राम आहे?
मी जाड झालोय.
असं बनवलंय.
सापत मस्ती अंग मस्ती
काय पेंडेंट वेंडेंट केलं की काय?
मस्त.
पान बनवायचं ना.
आम्हाला काम करायचं काय करणार?
ते काय आहे, काय दिसतंय ते?
काय बरं आहेस
बघू काय केलं.
हे बघ,
ना? आज झोपलायस का अजून?
अरे वा, स्वामींचं हे आहे.
झोपलाय? हच कसले दुखतात ते, त्याला काय आता करणार?
पण ते टोचणार नाही काय पाय?
नाही नाही रोजणार.
सांधे दुखतात ते.
आता किती वाजता जाशील?
स्वामींची सावली आहे.
आवडलं?
छान.
बरं अवेलेबल होतं तिथे.
हा,
मस्त आहे.
सांगितलेलं.
नाही
अरे बघू ना.
कसं आहे?
छान आहे. कुठली पाचवालीच केली ना ती? छान आहे.
आणि जेवक जायचं परत.
थांब पत्याला दाखवतो. पत्या बहीणचा व्हिडिओ कॉल आलाय.
हा, होय काय?
पत्या काका काय आणणार आहे पप्पा ते बाबूसाठी?
भाऊसाठी ते हे आणणार आहे ना, चेन.
नाही, ब्रेसलेट बोलला ना.
हा, सॉरी सॉरी, ब्रेसलेट.
मगाशी बाबूने हात दाखवला ना त्याला, उजव्या हातातला दाखवलाय.
हा हा, हात दाखवला. उजव्या हातातला मोठा ब्रेसलेट.
ती एक तोळ्याची डिझाईन वेगळी होती वाटतं,
हम्म.
हो हो,
हा,
है ना? ती तशीच होती.
डाव्या हातात घड्यालाल, घड्यालाल.
तशीच आहे ही. ही छोट्यामध्ये आहे, ते डबल होतं ना.
घड्याळ मी घेतोय, तू ब्रेसलेट.
ही पण चांगली आहे.
किती वाजले दगडे?
आवडली काय?
नाही, मी ती समजली.
किती वाजले?
माझी एक तशी चेन होती, तुम्ही जशी सांगितली.
हा, मला आवडलेली ती, पण लय पैसे.
सकाळचे.
थांब तुला चेन दाखवतो थांब.
हा, नाटकात गेले हं? काय ही काय सगळी नाटकातच जाऊन झोपली आहेत.
1000 रुपये आपल्याला लेस झाले.
हो, नाटकातच जाऊन झोपली आहेत.
ओळख ओळख.
बँकेची आहे ना.
हम्म.
बाकी मग आता कधी येशील?
दादाची वर्ग मैत्रीण
हम्म.
येणार कधी?
हा, ती तिकडे आहे ना, त्या आपण मंगळसूत्र बघायला गेलो तिथेच
हा, झोपत होतं अजून.
तिकडे.
ना. आणि तिथे आहे ना ती, तुमची गावाली ती.
नाही, ती नाही, ती नाही, इथं घेतला.
झोप झाली.
ती मुलगी पटवली तिचं नाव काय बोलला तिकडची?
ती ती ह्याची, ती दादाची, दिनू दादाची.
ती मुलगी कोण पटवली तिचं नाव काय बोलला?
ही मोठ्याची वर्ग मैत्रीण आहे तिथे.
हा,
ए
त्याला ओळखला तिने पटकन.
नाही ना, काय नाही ना, मालवणीच करणार ना
अक्षयचा भाऊ ना मोठे.
मग आता. 1.5 वर्षांनी करतलं ना लगीन.
किती झाले टोटल?
55.
आज 2000 उतरला म्हणजे आपल्याला बरं.
ओके ये लवकर ये.
हे हे किती?
का ग?
तर आमच्या सासूबाईंनी साबुदाण्याची खिचडी केलेली आणि साबुदाण्याची खिचडी एक नंबर म्हणतात, कोण हात नाही धरू शकत. मला इतकी आवडायला लागली ना, आ नादच. आणि आता आई, मी आणि पप्पा ऑटो शोधतोय, पण अद्याप काय रिक्षा सापडत नाही. पाच पकाडी. सो आता घरी जाऊन जरा रेस्ट करतो आणि मग थोड्या वेळाने बाळाच्या बारशासाठी उद्याला आपल्याला कपडे, पेढे, त्याच्या नावाचं ते बनवून घ्यायचं आहे. माहिती आहे ना तुम्हाला नाव काय ठेवतोय ते? मे बी मी सांगितलंय कालच्या व्हिडिओत असं मला वाटतंय तरी. बऱ्याच जणांनी आम्हाला नावं सुचवलेली, पण माझं आणि श्वेताचं एकमत झालं एका नावावर, सो आम्ही तेच नाव ठेवणार आहोत.
हाऊस माझी दमली चलान चलान. भावाशी झाली गाडी माझी. हात तरी लावलेलं लावलेलं का? हात तरी लावलेलं काय सांग.
नाही रे बाबा, बघतोय, थांब जरा.
आता काय बघत, कावळे गेले लगीन करून, तर पोरं काढून येतली.
दिल्याशी मतलब का? बाकी बाकी बाकी
मी जाते आता गाडी घेऊन. सकाळी गाडी ठेवून गेले भावाकडे. तिला बोललो बघ जरा प्रॉब्लेम येतोय स्टार्टर मध्ये. ते लहानपणीचे मित्र असलो की असं करतात मित्र आमचे, बाकी यांची कामं आधी करतले. काय भेटतलंय बापा.
भेटतले रे बाबा, नको टेन्शन घेऊ. देतोय करून तुझी गाडी.
जात आहे
तुला काल सांगलेलं गाडी ठेवून झालं, तू घाई घाईत गेलाच नाही का?
हिला कपडे घेऊ जाऊचा रे. ओके, तर सनसनीत झोप झालेली आहे, खूप छान वाटतंय. आणि आता आपण आलोय, तुम्ही सगळ्यांनी जे कमेंट केलेलं की अनिकेत इकडे जा, प्रथमेश बाळाचे कपडे. मला आधी वाटला प्रथमेश माझे नाव आहे आणि बाळाचे कपडे असं कधी कमेंट करतात. सो चॉईसला बॉबीला घेऊन आलोय. ॲक्च्युली वहिनीला सांगितलेलं, पण जेव्हा मी उठलो तेव्हा वहिनी सुसाट झोपलेली. मग माझी इच्छा नाही झाली वहिनीची झोप मोड करायची. म्हटलं जाऊ दे, झोपू दे वहिनीला. आता इथे आपल्या बाळासाठी काही मिळतंय का बघूया. पण इथे कलेक्शन खूप कमी का दिसतंय, छोटंसंच वाटतंय ना. मोठे
हे तुम्हाला डायपर पण नसेल असं नाही झालं, हे याच्यावर ओव्हरलॅप करेल ना.
ओके, ओव्हरलॅप का कलर सिलेक्ट कर.
हा
येलो घेतो,
हा पण आवडला तसा मला.
हाच चांगला वाटतो येलो पेक्षा, हाच घेतो दादा. ओके, आणि नाव आहे तुमचं?
माझं नाव नारायण.
कुठलं गाव? दोडामार्ग.
हां, दोडामार्ग.
तुम्ही स्वतः होणार आहात की?
हो, पार्टनर मी आणि हे प्रथमेश दोघे पार्टनरशिप मध्ये.
अरे वा, ओके. म्हणजे हे प्रथमेश आहेत का ते?
हे प्रथमेश.
हॅलो प्रथमेश, यांच्या नावावर दुकान आहे तर. ओके, सो मला ट्रेडिशनलमध्ये इतकं काही असं ऑप्शन नाही वाटला, म्हणजे आवडलं नाही ॲक्च्युली मला. पण यांची क्वालिटी चांगली आहे झब्यांची. परत ही टी शर्ट पॅन्ट आवडली. आता लंगोट राहिली.
इकडे या, इकडे या.
तर ज्या कामासाठी आलेलं ते काम तर काही झालंच नाही. सो मी आता कपडे आमच्या साडूक सांगले आणूक डोंबिवलीतून, आणि बॉबीला आता घरी सोडतो, मी पण घरी जातो. त्यानंतर मला जायचं आहे ज्वेलर्सकडे. मगाशी गेलेलो पण ज्वेलर्स नव्हते. बरी आहे लस्सी?
यो उपासक लस्सी. तातडे ज्वेलर्समधून आपल्या बाळासाठी टोचू टोचू करायला आलेत आणि आता कान टोचल्यावर आम्ही भरपूर रडणार आहे. आम्ही तारक मंत्र ऐकत झोपलेलो शांत. चालू आहे.
नाही, आम्ही आज खेळतोय चक्क.
<laughs> हा. तर मंडळी, मी आत्ताचा हा ब्लॉग इथेच थांबवतोय, कारण ह्याच्या पुढे मला व्हिडिओ अपलोड करून परत जायचं आहे मठामध्ये. आज महिन्याचा पहिला गुरुवार, जसं व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं, आणि त्या गुरुवारी भजन असतं. माझे 11 दिवस म्हणजे सुहेराचे आज पूर्ण झाले. आज मी देवाच्या पाया पडू मठात जाऊ शकते. सो बाळाच्या वतीने गोड बातमी म्हणून स्वामींना पेढे द्यायचे राहिलेलेच, कारण सुहेर असताना नाही जाऊ शकत. स्वतः स्वामींसाठी पेढे, नारळ आणि हार घेऊन जातले. पाया पडणार, धन्यवाद बोलणार, खूप मोठा thank you बोलणार स्वामींना. स्वामींशी गप्पा मारणार, थोडा वेळ बसणार, जप करणार, भजन आहे, भजनाला अटेंड म्हणजे भजन एक तासभर भजनात बसणार, त्यानंतर घरी जाणार आणि घरच्यांसोबत, आईपप्पांसोबत आजचा उपवास सोडणार आणि मग पुन्हा एकदा माझ्या रात्रीच्या ड्युटीवर मी रुजू होणार. एक साईड मी सांभाळतो, एक साईड श्वेता सांभाळते. खूप तारेवरची कसरत आहे. खरंच म्हणतात आई वडील होणं सोपं आहे, पण ती जबाबदारी निभावणं खूप जास्त कठीण आहे. आणि सुरुवात झालेली आहे आणि उद्या आम्ही घरच्या घरी म्हणजे छोटंसं बारसं करतोय, बाळाचं पाळण्यात घालतोय.
हॅलो.
तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओद्वारे आशीर्वाद द्याल, हे यात काय विचारायची हे नाही, म्हणजे द्यालच.
बावडी आहे.
आमचे एक सबस्क्रायबर मित्र आहेत, डॉक्टर हेमराज देसले म्हणून, पुण्यातले आहेत, लहान मुलांचे स्पेशलिस्ट आहेत, त्यांचं मोठं हॉस्पिटल आहे. मला काही बाळासाठी असं डाऊट असेल तर मी त्यांना सतत फोन करतो, त्रास देतो, पण ते बिचारे इतके मोठे डॉक्टर असून पण तितक्याच प्रेमाने माझा कॉल उचलतात आणि मला परफेक्ट शार्प औषध सांगतात, जे इथले डॉक्टर नंतर मला सांगतात.
दुसरं बघ अजून कुठलं थोडंसं लक्ष लक्ष काय चांगलं वाटतंय का?
सो सर, व्हिडिओ बघत असेल तर तुम्हाला पण खूप मोठा thank you.
हो चालेल.
आणि जसं दुपारी मी म्हटलं की पटापट मसाल्याची ऑर्डर द्या, मसाल्यासाठी नंबर आहे 7738002260. जेणेकरून माझं जे स्वप्न आहे की आईच्या नावाने एक मोठी कंपनी फॉर्म व्हावी, सुरेखा मसाले नाव जगात प्रसिद्ध व्हावं आणि माझ्या आई वडिलांची जी काही स्वप्न आहेत ती ह्या मसाल्याद्वारे का होईना मी ती पूर्ण करू शकतो. आणि फक्त तुम्ही मसाला घेतला म्हणजे ती स्वप्न पूर्ण होतात असं नाही, त्यामागे खूप जास्त मेहनत असते. जर तुम्हाला बघायचं असेल तर गेल्या वर्षीची आपला मसाला मेकिंगचे व्हिडिओ बघा, अक्षरशः अंग झोंबत होतं, उन्हात सगळे आई वडील तापत होते, मी तापत होतो, माझ्या पाठी झटणारी माणसं होती. सो फक्त मी नाही, श्वेता होती. सगळ्यांना रोजगार उपलब्ध व्हावा हीच माझी एक कळकळीची इच्छा आहे आणि तुम्ही त्यास मला सपोर्ट कराल. आपण मसाल्यासोबत अजून भरपूर प्रोडक्ट आणलेत, सो त्याची संपूर्ण लिस्ट मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवेन. बाकी thank you so much मला इथवर घेऊन आल्याबद्दल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटूया उद्याच्या भागात बारशात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. श्री स्वामी समर्थ.